रामकृष्ण हरी. अध्याय दहावा, विभूती योग. या अध्यायामध्ये माऊलीने सद्गुरूची स्तुती केली आणि सद्गुरूच्या कृपेनेच मला ही लेखनाची बुद्धी आली, याबद्दल सद्गुरूची कृतज्ञता माऊली व्यक्त करतात. <clears throat> देव भक्तांचे मनोरथ पूर्ण करतो. ध्रुवाला आढळपद देणारा देव, उपमन्यूला दुधाचा सागर देणारा देव, <clears throat> हा देव तसा अनाकलनीयच आहे. या देवाला स्वयंप्रकाशाने भक्तच पाहू शकतात. अज्ञानी व्यक्तीला हा देव कळणं शक्य नाही. या देवाने जगताची उत्पत्ती केली. ब्रह्मापासून मुंगीपर्यंत निर्मितीचे कारण ठरणारा हा देवच तर आहे. सप्तऋषीची निर्मिती करणारा, चार मनूच्या रूपाने निर्मिती करणारा, लक्ष चौऱ्याऐंशी जीवयोनी चार खाणीची निर्मिती करणारा देवच आहे. देव माऊली सांगतात, ह्या देवाला शोधायचा असेल, पाहायचा असेल तर प्रत्येकात ईश्वर शोधायला शिका. ही समदर्शिता या अध्यायात आहे. अनादिसिद्ध असा श्रीकृष्णच आहे. विषयाच्या बाबतीत विषयाचा निषेध माऊली इथे करतात आणि नामजपाचं, नाममहिमेचं वर्णन माऊली या अध्यायात सांगतात. कलियुगात नाम सर्वश्रेष्ठ आहे हे माऊली इथे सांगतात. भगवंताला अर्जुन विचारतात, देवा तुझे स्वरूप कसे आहे, तुझ्या विभूती कशा आहेस, तू कसा आहेस, तुझ्या विभूती मला जाणून घ्यायच्या आहेत. असा प्रश्न केल्यानंतर देव सांगतात, बाबा रे, मी सर्वत्रच आहे, माझ्या तशा अनंत विभूती आहेत, पण प्रमुख विभूती म्हणशील ना तर ते माझ्या पंच्याहत्तर आहेत बरं. मग ते पंच्याहत्तर विभूती आहेत तरी कशा? त्याचं उत्तर भगवंत अर्जुनाला देतात. जीवामध्ये आत्मा, आदित्यामध्ये विष्णू, प्रकाशात सूर्य, मरुदगणात मरीची, नक्षत्रमंडळात चंद्र, वेदात सामवेद, देवात इंद्र, इंद्रियात मन, भूतमात्रामध्ये चैतन्य, रुद्रात शंकर, यक्ष राक्षसात कुबेर, अष्टवसूमध्ये अग्नी, पर्वतामध्ये मेरू, त्रैलोक्यात श्रेष्ठ सेनापती कार्तिक स्वामी तो मीच, सरोवरात समुद्र, महर्षीमध्ये भृगुऋषी, वाणीच्या उच्चारात ओंकार, यज्ञामध्ये जपयज्ञ, स्थावर पर्वतात हिमालय, वृक्षात अश्वत्थ म्हणजे पिंपळ वृक्ष, देव ऋषीमध्ये नारद, गंधर्वात चित्ररथ, सिद्धामध्ये कपिलाचार्य, घोड्यात उच्चैश्रवा, हत्तीमध्ये ऐरावत, मनुष्यामध्ये राजा, शास्त्रात वज्र, गायीमध्ये कामधेनू, जन्म देणाऱ्यात मदन, सर्पामध्ये वासुकी, नागामध्ये अनंत, जलातील प्राण्यामध्ये वरुण, पितराच्या संयमा पितराच्या समुदायात अरेमा पितृदेवता, भोगाचे नियमन करणारा यमधर्मराज तो मीच आहे. दैत्यामध्ये प्रल्हाद, गणना करणाऱ्यामध्ये महाकाल, पशुमध्ये सिंह, पक्षामध्ये गरुड, वेगाने वाहणारा वायू, शस्त्र धारण करणाऱ्यामध्ये श्रीराम, जलातील पुच्छवत प्राण्यामध्ये मगर, नदीमध्ये गंगा, विद्यामध्ये अध्यात्मविद्या, शास्त्रोक्त बोलणाऱ्यात वेद, अक्षरात आकार, समासामध्ये द्वंद्व समास, सर्वांना ग्रासणारा काळ. स्त्रियामध्ये सुद्धा पाच विभूत्या सांगितल्यात. कीर्ती, संपत्ती, वाचा, मेधा, स्मृती, धृती, क्षमा ह्या सात स्त्रियामध्ये विभूत्या माझ्याच आहेत बरं का. त्याचबरोबर हे अर्जुना, मी असणारा न्यायाला धरून वाणी करणारा, त्याचबरोबर आत्महित जपणारी धारणाशक्ती तो मीच, उपकार करणारी क्षमा तो मीच, देवीमध्ये स्त्री तो मीच, सामवेदात भरतसाम, छंदामध्ये गायत्री मंत्र, महिन्यामध्ये मार्गशीर्ष, ऋतूमध्ये वसंत, छळणाऱ्यामध्ये जुगार म्हणजे दूताचा खेळसुद्धा मीच आहे बरं. तेजस्वी पदार्थात तेज, कार्यात जय, उद्यमामध्ये उद्यम, सात्विकात सत्व, यादवामध्ये श्रीकृष्ण आणि भक्तामध्ये पांडवामध्ये अर्जुना तू, तो म्हणजे मीच आहे बरं. मुनीमध्ये व्यास, कवीमध्ये शुक्राचार्य, शास्त्रामध्ये नीतिशास्त्र, निग्रह करणाऱ्यामध्ये दंड, जिंकणाऱ्यामध्ये नीती, गुप्त ठेवणाऱ्यामध्ये मौन, ज्ञानवानामध्ये ज्ञान, नष्ट करणाऱ्यामध्ये मृत्यू, कर्माचे फल देणारा फलदाता आणि कार्यसृष्टीमध्ये आदी मध्य अंती मीच असा श्रीकृष्ण रूपाने आहे अर्जुना, असं भगवंत अर्जुनाला या विभूती योगामध्ये सांगत आहेत. भगवंताच्या अनेक विभूती आहेत, परंतु या प्रमुख विभक्ती विभूती अर्जुनाला भगवंत सांगतात. अर्जुन भगवंताच्या ह्या विभूती ऐकून प्रफुल्लित होतो, आनंदित होतो आणि भगवंता तुझ्या कृपेने आता मात्र मला सर्वांमध्ये तूच दिसत आहेस, माझा भेदभाव संपला आहे बरं का. आणि देवांच्या विभूती पाहत असताना, बघत असताना, अनुभव घेत असताना अर्जुन आता पूर्णपणे कृष्णमय झालेला आहे. रामकृष्ण.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.